आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा व सदैव ताज्या बातम्या पाहण्यासाठी जुळून राहा बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज सोबत. मी बी एम गुरव आपल्याकरता घेऊन आलेलो आहे आजच्या ठळक घडामोडी. जय हिंद,
शिव शिव शंकर हर हर शंकर जय जय शंकर दिगिरारा प्रिय तांडव शंकर प्रकट शुभंकर प्रलय भयंकर दिगिरारा.
जय श्रीराम.
शिव शिव शंकर हर हर शंकर जय जय शंकर दिगिरारा प्रिय तांडव शंकर प्रकट शुभंकर प्रलय भयंकर दिगिरारा. ओम परमेश्वरा परा ओम निखिलेश्वरा हरा ओम जीवेश्वरेश्वरा कररारा ओम मंत्रेश्वरा स्वरा ओम यंत्रेश्वरा स्थिरा ओम तंत्रेश्वरा वरा नामेरा. शिव शिव शंकर हर हर शंकर जय जय शंकर दिगिरारा प्रिय तांडव शंकर प्रकट शुभंकर प्रलय भयंकर दिगिरारा.
नमो जी शंकरा भोलेनाथ शंकरा जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा. नमो नमो जी शंकरा भोलेनाथ शंकरा रुद्रदेव हे महेश्वरा. सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था. क्या समय क्या प्रलय, दोनों में तेरी महानता महानता.
मी जेव्हा दावोसमध्ये गेलो तेव्हा जगभरातले लोक तिकडे दावोसला आले होते. मराठी उद्योजक होते तिकडे, व्यवसायानिमित्त गेलेले आपले बांधव भगिनी होते, ते भेटले मला तिकडे. आणि खरं म्हणजे मराठी माणूस हा पूर्ण जगभरामध्ये कुठेही गेला तरी तो आपल्या मराठीपणाला विसरत नाही आणि मराठी बाण्यालाही विसरत नाही. असा आपला हा खरं म्हणजे मी उद्योजक होणार हा कार्यक्रम किती बारा वर्ष चालू आहे, बारा वर्ष राबवत आहे, म्हणजे एक तप पूर्ण झालेला आहे.
खरं म्हणजे आपली ही एक प्रकारची तपश्चर्याच आहे, कारण मराठी माणसाला हे सगळं कष्टातून संघर्षातून पुढे यावं लागतं. आता तुमच्यासमोर एक मराठी माणूस उभा आहे, एक शाखा प्रमुख ते या राज्याचा मुख्यमंत्री झाला आणि बाळासाहेबांच्या आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी मी मुख्यमंत्री जरी होतो तरी सुद्धा सगळे म्हणायचे सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आणि आता मी डीसीएम आहे, देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, तेव्हा आमची तेव्हाची टीम आता ही टीम तीच आहे. आता डीसीएम म्हणून मी आता म्हणतो मी डेडिकेटेड टू कॉमन मॅन. शेवटी सर्वसामान्य माणसाची नाळ तुटता कामा नये. आतापर्यंत इकडे तिकडे कार्यक्रम करता या हॉलमध्ये, ग्रामीण भागात किंवा शहरी भागात, जिकडे तिकडे, पण आता तुम्ही स्टॉक एक्सचेंजमध्ये आलेला आहात, म्हणजे प्रगतीचं लक्षण आहे. आणि मराठी माणूस आपला साता समुद्रापलीकडे पण गेलाय. जपानमध्ये एक पुराणिक म्हणून आमदार झाले आणि आमदार झाल्यानंतर निवडून आल्यानंतर.